आपल्या मनगटामध्ये आहे ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना बनवली, देश बदलला, सर्व आपल्या बांधवांचं जीवन बदललं, पॉझिटिव्ह अर्थानं बदललं. त्यामुळं आपल्या आईवडिलांनी, आपल्या शिक्षकांनी आपल्यासाठी काय स्वप्न पाहिलेलं आहे, त्यासाठी कष्ट कसे करायचे आहेत. तुम्ही तर टॉपर्स आहात, पण हे ट्रेलर आहे, अजून जीवन खूप पुढं आहे. प्रत्येक गोष्टीवरती चॅलेंजेस असणार आहेत, संघर्ष असणार आहे. त्याला पॉझिटिव्हिटी, स्वतःवर विश्वास. मी दिल्लीला यू पी एस सीच्या इंटरव्ह्यूसाठी तयारीला होतो, मुंबईला एस आय सीत, म्हणजे एस आय सी टोटल आमचा खर्च यू पी एस सीचा किती झाला असेल, तीस चाळीस हजारात आम्ही I I P S झालेलो आहे. टोटल खर्च दिल्लीचा वगैरे इथला. एस आय सीत तर गव्हर्नमेंटची ती संस्था आहे, आम्हाला पाचशे रुपये दर महिन्याला मिळायचे तिथं. राहण्याची सोय फुकट, जेवणाची सोय फुकट, शासनाने दिलेल्या सुविधा. तिथल्या एंट्रन्सला पास झालं की तुम्ही तिथं जाऊ शकता. साठ तिथं विद्यार्थी घेतले जातात, तीस डे स्कॉलर्स असतात, तीस रेसिडेंट असतात. रेसिडेंटमध्ये आमचा नंबर लागला. त्याला वडील एक एकर शेती त्यांनी विकलेली होती, अडीच एकर टोटल होती. आम्हाला कळून पण दिलं नव्हतं, कारण त्यावेळेला हुमणी किड्यांची साथ आलेली होती, ऊस पिकायचा नाही, शेतकऱ्याची तर अजून वाईट परिस्थिती असते. तर त्यावेळेला पत्र एक पोस्टकार्ड लिहायचे मला नेहमी, पोस्टकार्ड मराठीत, ते मोडीमध्ये सही करतात, मोडी लिपी असते ना, जुन्या मराठीत शिकलेले, मोडकं तोडकं लिहायचे, पण शेवटी एक ओळ न चुकता लिहायचे. मला गावाकडं भावड्या म्हणतात घरी, की भावड्या माझे डोळे मिटायच्या आधी तुला कलेक्टर होऊन किंवा कमिशनर होऊन आलेलं मला लाल दिव्याच्या गाडीतनं तुला एकदा एकदा येताना पाहायचं आहे. असं एक ओळ लिहायचे ते, तेवढी ओळ माझा तो अडाणी कमी शिकलेला बाप, त्याच्या स्वप्नासाठी मी कष्ट करेल. मग मला दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस, मग कष्ट करायला काय वाटायचं नाही. तोच फेज आहे आत्ताचा तुमचा जो सात आठ वर्षाचा पुढचा फेज आहे ना, लाथ मारीन तिथं पाणी काढीन, तसा इच्छा इच्छाशक्तीचा फेज आहे. म्हणजे प्रत्येक क्षणाचं प्लॅनिंग करा, प्रत्येक महिन्याचं, आठवड्याचं, दिवसाचं, तासाचं नियोजन, वर्षाचं नियोजन, की मला या वर्षात काय माझी उद्दिष्ट आहेत. रोज कायझेन म्हणजे हळूहळू माझ्यात कशी प्रगती होईल. कायझेन आणि इकिगाई हे दोन छान कॉन्सेप्ट आहेत जपानीज लोकांचे, त्याचा अभ्यास केला पाहिजे की माझ्यात रोज माझी physical fitness, mental alertness, spiritual highness कशी वाढेल. मी आता बावन्न वर्षाचा आहे, पण मी दरवर्षी बेचाळीस किलोमीटरची मॅरेथॉन धावत असतो. म्हणजे बेचाळीस किलोमीटर धावण्यासाठी मी सुरुवात कधी केलेली आहे, तुमच्या वयात, म्हणजे ट्रेनिंगला असताना. माझे लिगॅमेंट्स, टेंडन्स, जॉईंट्स, मसल्स याला मी ट्रेन केलेलं आहे. अचानक बेचाळीस किलोमीटरला बोन ब्रेक होऊ शकतात ना.
माझा मी चोवीस वर्षाचा असताना अकॅडमीत होतो, त्यावेळेच्यापेक्षा आत्ताचा फिटनेस अजून चांगला आहे असं मी आता पंचवीस वर्षानंतर अकॅडमीत गेलो त्यावेळेला ते पॅरामीटर्स पाहिले की मी अजून बेटर झालेलो. तर आपल्यात रोज कशी improvement, physical fitness, mental alertness आणि स्पिरिच्युअल हायनेस. विद्वतम च नृपतम च नैवं तुल्य कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. विद्वानाची आणि राजाची तुलना होऊ शकत नाही. कारण राजाची फक्त त्याच्या राज्यामध्ये आदर सन्मान मिळेल, तो पण जबरदस्ती मिळेल, पण विद्वानाला आदर सन्मान पूर्ण जगामध्ये मिळत असतो. त्यामुळे आपली शिक्षण आपलं नेहमी चालू ठेवलं पाहिजे, शिकत राहिलं पाहिजे. मी I P S झालो त्यावेळेला बी ए इतिहास, Marathi माध्यम, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर एवढं माझी डिग्री होती.
Meeting meeting
मी selection झाल्यानंतर एम ए मुंबई विद्यापीठातनं केलं.
meeting meeting meeting.
एल एल बी ज्यावेळेला मी एस पी लातूर आणि नांदेडला होतो त्यावेळेला तिथल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातनं एल एल बी केलं. एम डी पी एम मी ज्यावेळेला ट्रेनिंगला हैदराबादला होतो त्यावेळेला मॅनेजमेंटची डिग्री जी पोलीस मॅनेजमेंटची आहे दोन वर्षाची, ती उस्मानिया विद्यापीठातनं घेतली. आणि मी आता आय जी कोल्हापूर होतो त्यावेळेला एक वर्ष एल एल एमचं पूर्ण केलं आणि तिथल्या विद्यापीठात टॉपर आलो, पण दुसरं वर्ष मला करता आलं नाही बदली झाल्यामुळं. शिकत राहिलं पाहिजे. रोज माझ्यात कशी इम्प्रूव्हमेंट होईल हे आत्तापासून ठरवायचं. तुमचे स्किल्स आहेत ना, अभ्यासाबरोबर इतर स्किल्स, आता A I, machine engineering, robotics, सगळं जग बदलायला लागलेलं आहे. रोज त्या गोष्टी ऑब्सोलीट होत जातात. दोन वर्षात त्या गोष्टी गेलेल्या आहेत. तुमची जेन्झीच्या आणि तुमच्या जनरेशनमध्ये, जेन्झीच आहे ना, ही कुठली जनरेशन आहे? अल्फा अजून ॲडव्हान्स्ड आहे. सो I don't know, पण तुम्ही तुमच्या या हॅबिट्स मला पोषक कशा राहतील, म्हणजे you start dying slowly if you do not read, if you do not travel, if you do not listen to the sounds of life, if you do not appreciate yourself, if you walk on the same path every day, if you don't wear different colors, आयुष्य सुंदर आहे ना. If you don't chase your dreams, you start dying slowly. If you avoid the passions and those turbulent emotions which make your eyes glisten and heart beats fast. Risk घ्यायला पाहिजे. रिस्क आहे तो इश्क आहे. कुठल्या तरी रिस्क घेतल्या पाहिजेत ना, तशा नाही त्या सिरियल मधल्यासारख्या. पण पॉझिटिव्ह वेनी नेहमी प्रयोग करत राहिलं पाहिजे. I am so happy की महानगरपालिकेच्या शाळात शाळेतनं आणि इतका सुंदर हॉल, मी सैनी साहेबांना म्हटलं की इतका छान हॉल आपला महानगरपालिकेचा, म्हणजे चेहरा मोहरा महानगरपालिकेचा अशा लिडरशिपमुळे बदलायला लागलेला आहे. शिक्षण विभागात अशा पद्धतीचे विद्यार्थी जर यायला लागले, काय प्रायव्हेट स्कूलमध्ये काय फीज आणि हे सगळं किती त्रासदायक गोष्टी आहेत. म्हणजे आता कॉमेंट करणं उचित नाही, कारण आमची मुलं प्रायव्हेट शाळेत आहेत. <laughs> परिस्थिती. पण आता मी माझा मुलगा दोन वर्ष आणि सैनी साहेबांचा मुलगा आणि माझा मुलगा एकाच शाळेत होते कोल्हापूरला, आणि दोघांनी त्यांनी जेईई मध्ये चांगलं यश संपादन केलं. माझ्या मुलाला नीटमध्ये चांगला स्कोअर आला, तर ऑल इंडिया रँक त्याचा अठ्ठावीस हजार गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला कुठेतरी मिळेल. पण अभ्यास करत राहिलं की यश मिळत असतं. फक्त हे डिस्ट्रॅक्शन मी परत एकदा रिपीट करेन, दोन वर्ष माझ्या मुलानं मोबाईल हात लावला नाही. तुम्ही शहाण्णव टक्के पंच्याण्णव टक्केवाला आहात तुम्ही, म्हणजे ते सोशल मीडियाने याला हात लावला नाही, साध्या वापरासाठी त्याला छोटा फोन होता एक, त्याच्यापासून दूर राहिलं तर यश निश्चित आहे. मी पुन्हा एकदा सर्व शिक्षकांचं, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ, अधीक्षक, सगळे जे वेगवेगळ्या रँकला आणि उपशिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्या सगळ्या लिडरशिपचा आणि सैनी साहेबांचं मनपूर्वक धन्यवाद आणि अभिनंदन करतो. कारण महानगरपालिकांच्या शाळांमध्ये हे क्वालिटी एज्युकेशन आणि हे इतक्या चांगल्या पद्धतीचं रिझल्ट निर्माण होणं हे प्रचंड होमवर्क, प्रचंड कष्ट, प्रचंड विजन असल्याशिवाय शक्य नाही. त्यांनी हे सगळे इनपुट्स तुमच्या भविष्यकाळासाठी दिले आणि तुम्ही त्याचं सोनं केलं, याबद्दल खूप अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर. खरं म्हणजे अजूनही ऐकत राहावं असं वाटतंय, परंतु आपली वेळ लक्षात घेता आणि.